नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो इंग्लंडवरून. मित्रांनो, नरेंद्र मोदींची एक व्हिडिओ क्लिप ऐकली आणि मी सकाळीच ती ऐकली आणि मला विश्वासच झाला नाही की मोदीजींच्या एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स करून कोणीतरी हे तयार केलं की काय असं मला वाटलं. आणि असं का वाटलं तर तुम्ही व्हिडिओ क्लिप ऐका, मग तुम्हालाही विश्वास नाही होणार ज्यांनी ज्यांनी अजून ऐकलं नसेल. ऐका, मग मी बोलतो तुमच्याशी.
चाहता हूं जरा ये शाहजादे घोषित करें कि चुनाव में ये Ambani Adani से कितना माल उठाया है, काले धन के कितने बोरे भर करके रुपये मारे हैं, क्या टेम्पो भर करके नोटे कांग्रेस के लिए पहुंची।
तर मित्रांनो, याच्यामध्ये मोदीजी सरळ सरळ अंबानी आणि अदानी यांचं नाव घेत आहेत आणि राहुल गांधींवर आरोप करतायत की तुम्ही यांच्याकडून पैसे घेतले, काळे पैसे घेतले, बोऱ्या भरून टेम्पो भरून घेतले आणि लोकांना ते सांगतायत की विचारा शहजादाला, विचारा राहुल गांधीला. म्हणजे ते स्वतः राहतात 7 स्टार 9 स्टार आणि त्या साधा राहणाऱ्या राहुल गांधीला शहजादा म्हणतात. एक विडंबन आहे. <clears throat> तर याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जे म्हणतायत की राहुल गांधीने जेव्हापासून अंबानी अदानीकडून पैसे घेतले इलेक्शन लागल्या लागल्या तेव्हापासून त्याने अंबानी अदानीचं नाव घ्यायचं बंद केलं भाषणांमध्ये. तर हे पहिलं खोटं जे बोलतायत मोदीजी याच्यामध्ये ते हे आहे. तर साधं नुसतं कालचंच तुम्ही राहुल गांधींचं एक मी भाषण ऐकत होतो, त्यांचं झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चासोबत एक संयुक्त रॅली होती आणि त्याच्यामध्ये राहुल गांधी त्या आदिवासींसमोर जे नावं घेत होते, जे बोलत होते, ऐका.
जो भी वो करते हैं अरबपतियों के लिए करते हैं. उनके 22-25 मित्र हैं अदानी अंबानी जैसे, उन्हीं के लिए पूरा का पूरा काम होता है. जमीन उनकी, जंगल उनका, मीडिया उनका, इंफ्रास्ट्रक्चर उनका, सड़कें उनकी, पुल उनके, पेट्रोल उनका, सारा का सारा उनका. पहले पब्लिक सेक्टर हुआ करता था, उसमें आदिवासियों को, दलितों को, पिछड़ों को जगह मिलती थी, रिजर्वेशन था उसमें, उसको सारे के सारे को प्राइवेटाइज कर रहे हैं और खुलकर कह रहे हैं कि हम रेलवे को भी प्राइवेटाइज कर देंगे. ये आपकी पूंजी है, ये पब्लिक सेक्टर आपकी पूंजी है, रेलवे आपकी पूंजी है, ये सड़कें, ये पुल ये आपके हैं.
ये अदानी के नहीं है। और
त्याच्यामध्ये ते सरळ अंबानी अदानीचं नाव घेतात आणि एकही दिवस एकही सभा अशी जात नाही राहुल गांधींची इन जनरल की ज्याच्यामध्ये ते मोदी आणि अदानी अंबानींचं कनेक्शन सांगत नाहीत, अदानी अंबानीवर हल्ला करत नाहीत. मागच्या वर्षी अदानीला एक्सपोज केलं संसदेत, म्हणूनच गुजरातमधली न्यायप्रक्रिया फास्ट करून, एव्हिडन्स मॅनिप्युलेट करून, त्या मोदी नावाच्या भाजप नेत्याला पुढे घालून राहुल गांधींना 2 वर्षाची शिक्षा केली गेली आणि त्यांना लगेच संसदेतून बाहेर काढलं गेलं होतं. एवढी फास्ट ॲक्शन का घेतली गेली होती? कारण अदानीवर हल्ला झाला होता संसदेमध्ये. असंच महुआ मैत्रा या ज्या आहेत पश्चिम बंगालच्या नेत्या TMCच्या, यांच्यावर देखील अशीच कारवाई केली. ही खुन्नस म्हणून केली, कारण त्या अदानीला आणि अंबानीला डायरेक्ट एक्सपोज करत होत्या, डायरेक्ट त्यांच्यावर बोलत होत्या मोदींच्या संबंध जोडून. एवढे जिवलग मित्रमैत्रिणी <clears throat> मित्र त्यांचे, जेव्हा 2013ला अडवाणी की मोदी असा जेव्हा हिशोब चाललेला होता, चर्चा चाललेली होती, तेव्हा मोदींना याच्यासाठी यस करण्यात आलं होतं की मोदींनी गॅरंटी दिली होती की फंड्स माझ्याकडे आहेत, अडवाणींकडे नाहीत. आणि हे फंड्स म्हणजे कोण होतं तर अदानी आणि अंबानी. आणि त्यावेळेला उघड उघड अदानीच्या विमानातनं मोदी फिरले. मी आमच्या जळगावच्या विमानतळावरचे फोटो पाहिलेले आहेत. मोदी अदानीच्या विमानातून हात देत आहेत, अदानीसोबत विमानातले त्यांचे फोटो प्रसिद्ध झाले आहेत. अंबानीच्या फॅमिलीसोबत PM झाल्यानंतर देखील अंबानी त्यांच्या पाठीवर हात ठेवतानाचे फोटो प्रकाशित झालेले आहेत. एवढी मैत्री त्यांची आहे. <clears throat> आणि आता त्यांनी मात्र राहुल गांधीला त्यांच्यासोबत जोडून दिलं आणि ब्लॅक मनीशी जोडून दिलं. याच्यावर प्रियंका गांधी काय म्हटल्या, त्यांनी काय उत्तर दिलं? त्या जेव्हा अमेठीच्या मतदारसंघात, रायबरेलीच्या मतदारसंघात आज प्रचार करत होत्या तेव्हा त्या काय बोलल्या ऐका.
आज ये कह रहे हैं, भाषण में इन्होंने आज कहा है कि राहुल जी अडानी अंबानी का नाम नहीं ले रहे हैं। अरे वाह, रोज तो लेते हैं, रोज हम इनकी सच्चाई आपके सामने इनका खुलासा करते हैं। रोज हम आपको कहते हैं कि बड़े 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 खरबपतियों की इनकी के साथ इनकी साठ गांठ है, गांठ है। सारे कर्ज इन्होंने इनके माफ किए 16 लाख करोड़ रुपए। यहाँ उत्तर प्रदेश में जहाँ इनकी सरकार है, केंद्र में भी और प्रदेश में भी, यहाँ के किसान 1-1 लाख रुपए के लिए आत्महत्या कर रहे हैं। उनके लिए एक कर्ज माफ नहीं हुआ 1 रुपए का। इसका जवाब दें मोदी जी, इसका जवाब दें कि क्या काम किया है। 10 सालों के लिए इन्होंने सिर्फ आपको बहकाया है, बस।
इस देश की जितनी भी संपत्ति है सारी अपने खरबपति मित्रों को दे दी है। देश के बंदरगाह, देश के हवाई अड्डे, देश का कोयला, देश की जो बिजली बनाने वाले जो पावर के हैं, बड़ी बड़ी संस्थाएं होती थी, यहाँ इतने खोले थे हम लोगों ने BHEL, HAL, Raebareli, Amethi में, इनके सारे सब्सिडी अपने खरबपति में।
तर त्या देखील सरळ तेच म्हणतायत. आणि प्रियंका असो, राहुल असो, हे स्पष्टपणे म्हणजे भारतातलं सगळ्यात मोठा हल्ला जर अंबानी अदानीवर करत असेल तर तो काँग्रेसच्या राहुल गांधी आणि प्रियंका गांधी करतायत. आणि असा असून देखील मोदीजी खोटं बोलले की हा हल्ला त्यांनी थांबवला आहे म्हणून. आता याच्यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे मित्रांनो, की मोदीजी अचानक अंबानी अदानीचं नाव का घ्यायला लागले? म्हणजे ज्या अंबानी अदानीला ते देश लुटवून देत आहेत त्यांचं नाव आता मध्ये का घालायला लागले? कारण पहिल्या 3 फेऱ्यांमध्ये भाजपला अपेक्षेप्रमाणे मतदान झालेलं दिसत नाही आहे. जे आकडे येत आहेत, जे इंटरनल रिपोर्ट्स येत आहेत, ज्याची चर्चा चाललेली आहे गोदी मीडियावर नाही इतर ठिकाणी, त्याच्याप्रमाणे पहिल्या 3 फेऱ्यामध्ये भाजप मागे गेलेला आहे, त्यांचे मित्रपक्ष देखील मागे गेलेले आहेत. आणि जर हाच ट्रेंड सुरू राहिला तर भाजपला 272चा आकडा गाठता येणार नाही, हे स्पष्ट झालेलं आहे. म्हणून मागच्या फेरीच्या वेळेला मोदींनी अचानक मुस्लिमांचा मुद्दा आणला. आता काल स्मृती इराणी पण मुस्लिमांबद्दल, अयोध्येबद्दल बोलल्या, मोदी पण बोलले. आणि आता मोदींनी त्याच्याही पलीकडे जाऊन डायरेक्ट अंबानी अदानीचं जे त्यांच्यावर लांछन लागलेलं आहे ते त्यांनी झटकून काढण्यासाठी आपल्या ह्या दोन परममित्रांनाच डायरेक्ट बळी दिला, यांचा बळी दिला. म्हणजे बघा, लक्षात घ्या ही टेंडन्सी. आपल्याला ज्यांनी मोठं केलेलं आहे, आज अंबानी अदानीमुळे मोदी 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 एवढे बॅनर, एवढ्या रॅलीज, टीव्हीवरनं 24 तास प्रचार, हे सगळं सुरू आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. आजपर्यंत जर अंबानी अदानीने मोदींना तारलं नसतं तर मोदीजी नोटबंदीच्या वेळेलाच त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता, पुलवामाच्या वेळेला द्यायला पाहिजे होता. त्यांना काहीच कारण नव्हतं परत निवडून यायचं. या कोविडच्या वेळेला राजीनामा द्यायला पाहिजे होता, इतकी संख्या आपली मेली. परंतु तरीसुद्धा मोदी मोदी जे गोदी मीडियावरनं चाललंय, सगळे त्यांचे प्रोग्राम्स चालले आहेत, एवढे आमदार विकत घेणे, खासदार विकत घेणे, सरकारं पाडणे, हे कशामुळे? तर या इंडस्ट्रियलिस्टमुळे आहे. असं असून देखील मोदींनी जेव्हा त्यांना जिंकण्याची शाश्वती वाटत नाही आहे तेव्हा ह्या परममित्रांचा बळी दिलेला आहे अक्षरशः. त्यांची प्रतिष्ठा, त्यांची इमेज, त्यांनी केलेले उपकार मोदींवर हे सगळे विसरून मोदींनी त्यांना बळी दिलेला आहे. आणि ही टेंडन्सी मोदींची जुनी आहे. त्यांना जे जे लोक वर आणायला मदत करतात त्या लोकांचा ते बळी देतात. शिवसेनेचंच बघा, शिवसेनेने ते सगळे भाजप वाढवलेली आहे. मोदींचे स्पेसिफिक मोदींना वाचवलं आहे गुजरात दंगलींच्या वेळेला, जेव्हा त्यांचं CM पद जात होतं, वाजपेयींनी काढून टाकण्याचा निर्णय घेतला होता, तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना विरोध केला होता आणि ते म्हणले होते की मोदी को रखो. आणि त्याच बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला, त्यांच्या मुलाला कशा प्रकारे त्यांनी बर्बाद करण्यासाठी पावलं उचलले, टॉर्चर केलं, हे मित्रांना दगा देण्याचं, जसं अडवाणींनी त्यांना वाचवलं, अनेक वेळेला वर आणलं, अडवाणींना कशा प्रकारे त्यांनी ट्रीट केलं, जिथे जिथे लोक त्यांना मदत करतात, त्यांची गरज संपली की ते लोकांना अशा प्रकारे गरज सरो आणि वैद्य मरो सारखं ट्रीट करतात. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये मला महत्त्वाचा वाटतो की एक संविधानिक पदावर आज जरी कार्यवाहक प्राईम मिनिस्टर असले मोदी तरी ते संविधानिक पद आहे, काही इमर्जन्सीचे डिसिजन्स ते घेऊ शकतात. त्यांना जर असं कळतं की आपल्या देशातले सगळ्यात मोठे दोन इंडस्ट्रियलिस्ट हे टेम्पो, लॉरी आणि पोत्या भरून ब्लॅक मनी त्यांच्याकडे आहे, कारण त्यांच्या भाषणामध्ये, ते भाषण तुम्ही ऐका पुन्हा,
चाहता हूं जरा ये शाहजादे घोषित करें कि चुनाव में ये अंबानी अडानी से कितना माल उठाया है, काले धन के कितने बोरे भर करके रुपये मारे हैं, क्या टेम्पो भर करके नोटे कांग्रेस के लिए पहुंची।
त्या भाषणामध्ये ते स्पष्ट म्हणतायत की इनसे ब्लॅक मनी लिया है, म्हणजे यांच्याकडे ब्लॅक मनी आहे ते मान्य करतायत. आणि मग तुमच्या त्या इंडस्ट्रियलिस्टकडे एवढा ब्लॅक मनी आहे की ते टेम्पो आणि गाड्या आणि पोते भरून देत आहेत, तर तुम्ही ॲक्शन का नाही घेते त्याच्यावर? ED, CBI, IT, investigation agency का नाही पाठवल्या जात आहेत? की फक्त हा एक असा एक जुमला टाकून द्यायचा, मित्रांचा बळी देऊन द्यायचा आणि त्या तेलंगणामध्ये भाषणामध्ये मत घ्यायचं आणि हे देशभर पसरवायचं, अशा प्रकारचं काही मोदींचं चाललं आहे का? हे सगळं फार भयानक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे अंबानी अदानीचा जर ब्लॅक मनी आहे तर मोदीजींनी याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे आणि सगळं बाहेर काढलं पाहिजे. म्हणजे हिंडनबर्गचं जे प्रकरण आहे, हिंडनबर्गचं, ते देखील बाहेर काढलं पाहिजे आणि त्यांच्या सगळ्या चौकशा लावल्या पाहिजेत, असं माझं मत आहे. I hope याच्यातून तरी मोदींचे समर्थक, RSS समर्थक, अंधभक्त लोक हे सगळे धडा घेतील अशी आपण अपेक्षा करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.